सगळं काम आणि आपण खूप सुखी होणार आहोत. त्यामुळे त्यांचे मी खूप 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 सर्वांचे धन्यवाद मानते आणि सरांचा सत्कार.
कॉम्प्लेक्सचे गिरीश.
आज एक अच्छा काम जो काटेकर साहब के माध्यम से भारत कॉलोनी में आज उसका ओपनिंग हुआ. वो मेरा माध्यम तो मैं एक ये था, जरिया था, लेकिन एक काम पूरे अपने सरकार ने किया है. जैसे हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है, उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे है, उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार है, उनके माध्यम से सरकार ने बहुत सारा फंड दिया है जो आप अपने क्षेत्र का विकास करने के लिए, अपने महाराष्ट्र का विकास करने के लिए. तो आज वैसा ही विकास ऐसा तो चालू है शुरुआत, लेकिन सिर्फ भारत कंपाउंड में एक 10-12 कोटी का जो फंड था वो सरकार के माध्यम से आया था और आज उसका ओपनिंग यानी सभी ने मिलके, यानी काटेकर साहब थे, प्रवीण पाटिल साहब थे, साईनाथ पवार जी थे, बालाराम चौधरी थे, ऐसे सब मिलके आज उसका उद्घाटन किया. और आने वाले काल में, क्योंकि जैसे आज हम देखते हैं कि पूरे रोड भिवंडी के, हम मेन जो रोड है ये सीमेंट के हुए, अभी ये शुरुआत हुई कि अंदर के जो रोड है वो भी सीमेंट के हो. क्या हम चाहते हैं क्या आने वाले काल में ये भिवंडी खड्डा मुक्त हो जाए और सब रोड सीमेंट के हो. तो इसका एक अच्छा उदाहरण आज काटेकर साहब के इधर से हमने शुरुआत किया है. श्रेय हमारे सरकार को जाता है. सरकार ने हमें बहुत सारा जो पूरे महाराष्ट्र में जो काम होने चाहिए रास्ते रोड के और बहुत सारे वो काम कर रहे हैं. जैसे कि इससे पहले जो सरकार थी उन्होंने 2.5 साल में कुछ नहीं किया, एक बहाना बन के घर पे बैठे रहे, निकले नहीं बाहर. लेकिन ऐसा नहीं है, जो कार्य कैसा काम किया जाता है, जो भारतीय जनता पार्टी, शिवसेना और राष्ट्रवादी, इनको पूछो कि इन्होंने कैसे क्या माध्यम से अभी एक साल में इतने जोर से काम शुरू किया. तो जो अच्छी सरकार रहेगी तो अच्छे काम होंगे और अच्छा महाराष्ट्र आगे बढ़ेगा तो देश आगे बढ़ेगा. देखो, एक युवा निकल रहे हैं तो बहुत अच्छी बात है, तो इसमें भी लोगों ने सीखना चाहिए. एक कमिश्नर को कचरा डाले हुए मैंने बात भी की थी कमिश्नर को, कमिश्नर आज नहीं है शायद, हम बोल रहे थे तो इनको जाके मिलना है क्योंकि वो अच्छा काम कर रहे हैं. क्योंकि जब युवा जागरूक होगा तो देश की तरक्की होगी. तो आज देख रहे हैं लेकिन युवा भी जागरूक हो रहे हैं. ये क्षेत्र मेरा नहीं है, फिर भी वहाँ फंड आता है, एक आता है और चला जाता है. और जैसा फंड आता है मालूम पड़ता है तो सब नेता लोग वहाँ वो कूद जाते जाते क्या मैंने लाया, मैंने लाया, और यही करके काम होता है. लेकिन फंड कोई अभी तक आया नहीं है, लेकिन वो जो काम कर रहे हैं बच्चे, उनको प्रोत्साहन देना चाहिए. वो काम बहुत अच्छा काम कर रहे हैं, क्योंकि जब शुरुआत तो होने दो, काम तो ये काम उनकी जिम्मेदारी नहीं है, ये जिम्मेदारी हमारी है. लेकिन एक काम ऐसा है क्या सब जगह कोई ध्यान नहीं दे सकता, लेकिन उन्होंने ध्यान दे के काम किया है, तो मैं उनका बहुत बहुत उनका अभिनंदन करता हूँ और उनका शुक्रिया अदा करता हूँ. क्या देखो, किसकी आँख बंद होगी लेकिन किसकी आँख खोलने का भी काम आपके माध्यम से हुआ है. और आज वो जितने, मैं बोलता हूँ आज 50-100 जो युवा निकले हैं उनकी प्रेरणा लेके हजारों युवा निकलेंगे बाहर, ऐसा मुझे लगता है और ये होना ज़रूरी है। और एक युवाओं को भी पता चले कि नहीं, किधर होता नहीं तो हमको उधर संघर्ष करना चाहिए, तो वो संघर्ष कर रहे हैं और उसका फल उनको अच्छा मिलेगा। और उसकी मैंने देखा है, उसका सब वीडियो देखा, मैंने उनसे बातचीत की उनसे, तो उन्होंने इतने 2, 4, 5 हफ्ते में पूरा जो गाल होता है, ऐसा लगता था कभी निकलेगा नहीं, लेकिन उन्होंने निकाला है। तो उनका बड़ा काम उन्होंने उनके माध्यम से और उनके हिम्मत पे किया है, तो उनकी मैं बहुत बहुत उनके आभार व्यक्त करता हूँ। अभी कैसा है, वंदे मातरम और राष्ट्रगीत जब से देश आज़ाद हुआ तब से शुरू है, तो ये अपने देश का एक सही है। लेकिन ये लोग क्या करते हैं, राजनीति खेलने के लिए एक समाज को बांटने का काम करते, वैसा ही बांटने का काम कर रहे हैं। तो मैं चाहता हूँ, राजनीति खेलने के लिए बहुत सारे जरिया है, लोगों का काम करो। अभी यही बोलते रहे तालाब का ही है, ऐसे काम करो लोगों का, क्या लोगों का दिल जीतो, लेकिन समाज के नाम पे अपने भाई भाई में झगड़ा लगा के ये राजनीति करोगे तो ये राजनीति ज़्यादा दिन टिकेगी नहीं। लोग तुमको तुम्हारी जहाँ जगह है वो दिखाएंगे।
भूमिपूजन भिवंडी पश्चिमचे लोकप्रिय आमदार महेश चौगुले साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या शुभप्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे प्रवीण पाटीलजी, अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष प्रवीण पाटील साहेब, आपल्या एरियाचे दयानंद भाऊ पवार, चंदू चौधरी, उल्हासजी खोपडे, प्रदीपदादा भोईर आणि सर्व या ठिकाणचे आपले बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज हा रस्ता पावसामुळे थोडा उशीर उशीर होत चालला होता, परंतु पावसाची वाट न बघता आता आपण मंगळवारपासून या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू होणार आहे. कॉन्क्रिटीकरण करताना एक तीन टप्प्यामध्ये होणार आहे. पहिले पवार शेठच्या घरापासून तरी आपण या ठिकाणी घुमचे इथपर्यंत, नंतर मग ही गल्ली होणार आहे, आपल्या कृष्णा बिल्डिंगच्या समोर होणार आहे, नंतर स्टेट फिल्ड होणार आहे. तसंच ह्या रस्त्यासाठी 2 करोड रुपये महाराष्ट्र शासनाकडून आलेले आहे. भवानीनगर ते ओसवालवाडीपर्यंतच्या नाल्यासाठी 4 करोड रुपये आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून उपलब्ध झालेले आहेत. जो आपला मुख्य रस्ता आहे, त्या मुख्य रस्त्याची जी क्रॉसड्रेन आहे, तो आपला वरांडी तलावाचा पावसाळ्यात पाणी वाहत असतो, तो मोठ्या प्रमाणात वाहत असतो. त्याचं म्हणजे मला तरी वाटतं ते जवळजवळ 40 ते 45 वर्षापूर्वीचं बांधकाम होत आहे. त्यासाठी स्मशानभूमीपर्यंत नाला आणि ते क्रॉसड्रेन बनवण्यासाठी 1 करोड 75 लाख रुपये. तसेच चौधरी कंपाऊंड, भवानीनगर आणि भारत कॉलनी, राहुल नगर या परिसरातील आतल्या गल्ली बोलातील जी छोटी छोटी कामं असतात त्यासाठी 1.5 करोड रुपये. आणि कामतघर गावातील तिकडे नरेश नगर आहे, काटेकर नगर, न्यू काटेकर नगर, तरे कंपाऊंड, साईनगर, शिवनगर यासाठी छोटे छोटे कामं करण्यासाठी 1.5 करोड रुपये. आणि रस्त्यातील मुख्य लाईट आहे त्या लाईटसाठी जवळजवळ 50 लाख रुपयेपर्यंत आपल्याला निधी उपलब्ध झालेला आहे. हा सर्व निधी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या विभागाचे आपले भिवंडी पश्चिमचे आमदार महेशजी चौगुले साहेब असतील, माजी खासदार कपिल पाटील साहेब असतील, या सर्वांच्या परिश्रमातून हा मला निधी मिळालेला आहे. महाराष्ट्र शासन आणि आपले आमदार यांचा मी धन्यवाद आपल्या सर्वांच्या वतीने करतो. परिस्थिती जी आहे पूर्ण शासनाच्या फंडावर अवलंबून असते आणि गेल्या 2 वर्षापासून महायुती सरकारच्या वतीने आपल्या कामतघरातील वार्ड क्रमांक 21 मध्ये मोठ्या प्रमाणात निधी आला आणि सर्व रस्ते, गल्ली बोळ हे एकदम व्यवस्थित झालेले आहे. नागरिकांना चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं नगरसेवक म्हणून काम असतो, ते माझ्याकडून पूर्णपणे केलेलं आहे. त्याचं मला पूर्ण समाधान आहे की आमच्या नागरिकांच्या सगळ्या सेवा सुविधांमध्ये परिपूर्णतेने मी करत आहे. तर भविष्यात आमदार साहेब आम्हाला या ठिकाणी एक हॉस्पिटल लागणार आहे, एक चांगलं उद्यान लागणार आहे आणि एक नाट्यगृह लागणार आहे. या तीन चार गोष्टींचं एक माझं स्वप्न आहे. आपण सर्व ज्या गेल्या 2 वर्षापासून आपण जे मला सहकार्य करता सगळे, त्याच प्रकारे मला सहकार्य करावं आणि कायम या विभागातील आमच्या नागरिकांना कुठल्याच गोष्टीची उणीव नसावी असं माझ्या मनामध्ये एक विचार आहे आणि आपण तो सर्व तडीस नेणार आहोत. अनेक विकास कामं झाली, अनेक प्रकारचे रोड रस्ते कॉन्क्रिटीकरण झालं आणि शेवटचा टप्पा माझ्या वार्डातील असेल भारत कॉलनी, अजून आपण साई सोसायटी, कैलास नगर, अजमेर नगर या परिसरात सुद्धा 50 लाख रुपयाचं काम त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला चालू करायला सांगितलेलं आहे. या सर्व कामांचं या ठिकाणी आज भूमिपूजन होत आहे आपले. म्हणजे माझ्या वार्डासाठी आमदार साहेब परिपूर्ण विकास म्हटलं पाहिजे, तो परिपूर्ण विकास होत आहे. या तीन चार गोष्टी सोडल्या पुढील भविष्यात आपण सर्व मिळून ते अस्तित्वात लोकांच्या प्रत्यक्षात मनातील स्वप्नात उतरवूया, स्वप्न उतरवू आणि लोकांपर्यंत दाखवू. आपली सगळ्यांची मेहनत, आपण सगळ्यांनी केलेलं काम हे लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. महायुती सरकारने दिलेलं फंड हा प्रत्येक गल्लीबोलामध्ये आम्ही पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आमच्या इथे आलेला फंड जो असतो, आम्हाला थोडीशी काही काही गोष्टींची कल्पना असते की बाबा या गल्लीमध्ये काय मोठी वाहनं येत नाही, त्या गल्ली येत नाही. ते काम कसं वाढतं घेता येईल ते वाढवण्याचं काम करतो. जरी कॉन्ट्रॅक्टरला 100 मीटरचं असलं तरी आम्ही 110 मीटरचं काम करून घेत असतो. म्हणून या विभागाचा परिपूर्ण विकास होत असताना आपल्या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि अनेक वर्षापासून मला या विभागातील सर्व मतदार बंधू भगिनी नागरिकांचा, सर्वांचा, ज्येष्ठांचा जो मला आशीर्वाद मिळालेला आहे, या ठिकाणच्या गुरुजनांचा मार्गदर्शन मिळालेलं आहे, तो मोलाचा ठरलेला आहे. कारण कायम मी ज्या या परिसरामध्ये अनेक सह शिक्षक राहत आहेत, जरी त्यांनी मला शिकवलेलं नसलं तरी मी त्यांना शिक्षक म्हणून मान खालीच असलेली माझी त्यांनी बघितलेली आहे. आणि उंची वाढली किंवा मोठं झालं की माणसामध्ये परिवर्तन होत असतं, पण मी माझ्या स्वतःमध्ये काही परिवर्तन करून घेतलेलं नाही. शिक्षक कुठल्याही शाळेचा असो, कधीचाही असो, माझ्या वयाचा असला तरी त्याला मी आदराने सर म्हणून बोललेलो असतो, कारण तो पिढी घडवत असतो, त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. हे सर्व विकास कामं पूर्ण होत असताना ज्या सर्वांनी मला मदत केलेली आहे, ज्यांनी सहकार्य केलेले आहे, त्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद. आणि आज आपण या ठिकाणी भिवंडी पश्चिमचे आमदार माननीय महेश चौगुले साहेब यांच्या शुभ हस्ते पूर्ण म्हणजे भूमिपूजन करूया. असतील, प्रवीणजी पाटील असतील, कोपरे असतील, त्यांनी सर्वांनी या बाजूला यावं. आमदार.